धामणगाव आवारी ते कळमजाई देवी मंदिर ते ढगेवाडी नवीन गाव जोड रस्त्याचे उद्घाटन अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते आज संपन्न झाले. गेल्या दहा वर्षांपासून ढगेवाडीचे ग्रामस्थ या नवीन जोड रस्त्यासाठी लढा देत होते. अखेर त्यांना यश प्राप्त झाल्यानं आनंद व्यक्त केला जात आहे. या नवीन मार्गामुळे पांगरी, मोगरस, पिंपळगाव खांड हे तालुक्याच्या जवळ येणार आहेत. तसेच अकोले, धामणगाव आवारी, धुमाळवाडी, पानसरवाडी, नवलेवाडी या गावांना देखील या मार्गाचा फायदा होणार आहे.
आज नारळ आणि उद्घाटन यांचा करण्याचा समारंभ या आमचे सहकारी आमदार आणि तडफदार ने नेते साहेब, आज दिवस असा उगावला का एकदम दुधामध्ये साखर पडली. खरं असताना आपण बहुतेक भूगोल शिकेले, झाकल्या गेलो तर रावी नदीच्या काठी. तसं आमची ढगेवाडी सुद्धा या तालुक्याच्या नकाशावर दूर होती, ती आज उजाडात आली आहे. आणि तालुक्यामध्ये अति दुर्बळ गावं दोन आहे, फोपसंड आणि बितिका. तसं हे तिसरं हे तुम्ही समजून घ्या, तर ढगेवाडी अति दुर्बळ आहे. इकडे नव्वद टक्के आदिवासी राहत्या, दहा टक्के कानडी समाज राहतो. तसेच साहेब तुम्ही मला वारंवार मदत केली. तसे ही ग्रामपंचायत गणेश भाऊ असतील, मॅडम असतील, पाप पोकरकर असतील, यांनी मला फार मोलाचं सहकार्य केलं का माझ्या आईबापांना नाही जीव लावलं एवढं मला वारंवार. आणि शरद भाऊचे बंधू भागवत चौधरी यांना यायला जमलं नाही, नाही तर ते येणार होते आज. तर त्यांनी सुद्धा गणेश भाऊला फोन करून सांगितलं का आमच्या हावकुट्यांना कागदपत्र त्वरित सादर करा म्हणून. आणि गणेश भाऊनाही मला फार मदत केली, यांचा मी या जन्मामध्ये ऋणी आहे. आणि साहेब अति मस्त काम केलं तुम्ही आमच्या ढगेवाडीला. आणि तुमचे आमचे तीन पिढ्याचे संबंध आहे. शिव शिवराम लहामटे आणि नारायण पाटील हे खांद्याला खांदा देऊन राजकारण केलं. तसे तुमचे वडील आणि मी एका शाळेत शिकलो आणि मला माहिती आहे का तुम्ही माझ्यावर प्रेम करशाल आणि केलं आणि आम्हाला दिशा दिली, याच्याबद्दल मी धन्यवाद. आणि इथून पुढं कायम लक्ष राहील आणि आमचंही तुमच्यावर लक्ष राहील. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.